नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन, सातवा वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयके फरक, रजा वेतन व इतर थकीत देयके अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य महानगरपालिका व नगरपालिका प्राथमिक शिक्षक संघ यांच्या दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसच्या संदर्भीय पत्रानुसार राज्यातील सर्व विविध महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, कटक मंडळे येथून एकतर्फी तसेच पती पत्नी एकत्रीकरणातून आंतरजिल्हा बदलीने महानगरपालिका, नगरपरिषदा, कटक मंडळे क्षेत्रात बदली झालेल्या शिक्षकांचे थकीत वेतन देयके, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयके, वरिष्ठ तसेच निवड श्रेणी फरक, रजा वेतन व इतर थकीत देयके अदा करण्यासाठी राज्य शासनाच्या शिक्षण उपसंचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.